मुंबई उच्च न्यायालय शिपाई हमाल पदाकरिता या ठिकाणी नवीन अपडेट आलेले आहे. तर पहा, या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी सूचना देण्यात आलेली आहे, कारण जे काही टेस्ट राहिलेले त्या टेस्टसाठी त्यांना बोलवण्यात आलेले आहे. तर पाहू शकता, पहा या ठिकाणी 1022 उमेदवारांना कळवण्यात येत आहे की त्यांनी शिपाई हमाल पदाकरिता नियोजित केलेल्या शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता परीक्षेसाठी उच्च न्यायालय अपील शाखा, हुतात्मा चौक, फोर्ट, मुंबई या ठिकाणी दिनांक 18 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता स्वतःच्या खर्चाने त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स घ्यायचे आहे बघा. काही दिवसापूर्वीच मी ह्या ठिकाणी व्हिडिओ तयार केलेला होता की डॉक्युमेंट्स थोडंसं कन्फ्युजन आहे, घेऊन जायचे किंवा नाही, कशाला स्किल टेस्टसाठी या ठिकाणी. तर पाहू शकता या ठिकाणी त्यांनी सांगितलेले वरील नमूद उमेदवारांनी ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड किंवा निवडणूक आयोगाचे ओळखपत्र किंवा पॅन कार्ड किंवा वाहन चालवण्याचा परवाना इत्यादीपैकी कोणते एक मूळ ओळखपत्र आणणे अनिवार्य आहे. तसेच नाव बदललेले असल्यास उमेदवाराचे राजपत्राची प्रत किंवा त्यासंबंधीचे कागदपत्र प्रवेशासोबत आणणे अनिवार्य आहे. तसेच या ठिकाणी पुढे काय सांगण्यात आलेलं आहे पहा. तसेच उमेदवारांनी शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता परीक्षेसाठी प्रवेशपत्र व मुंबईच्या या ठिकाणी उच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावर 14/8/2024 पासून या ठिकाणी डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध केले जाईल आणि परीक्षेच्या वेळेस ते त्या ठिकाणी तुम्हाला न्यायचे आहे. तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे, ही सर्व गोष्टी तुम्हाला ह्या ठिकाणी सोबत घेऊन जायचं आहे शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता परीक्षेसाठी.